नमस्कार, मी आपलं स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर चला, आपल्याला इथे आज शेवभाजी बनवायची हॉटेलसारखीच अगदी नवीन पद्धतीने. तर त्याआधी तुम्ही चॅनलला, आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब पटकन करून टाका. येणाऱ्या प्रत्येक रेसीपी तुम्हाला जेणेकरून दिसतील असं. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मी इथे खोबरं आणि कांदा हा भाजून घेतलेला लाल रंग येईपर्यंत आणि लगेच मी आता धने टाकून घेते. थोडीशी अर्धा चमचा धने घेतलेले आणि ही एक वेलची घेतलेली, वेलची पण टाकून घेते आणि दालचिनी 2 छोटे तुकडे ते टाकून घेते आणि थोडी कोथिंबीर टाकून घेते. आणि आपण अद्रक लसूणची वेगळी पेस्ट केलेली, त्याच्यामुळे मी याच्यात लसूण टाकणार नाही. तर छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. चला तर मी इथे 2 मोठे चम्मच तेल टाकून घेते. चला तर मी आता इथे मोहरी टाकून घेते. थोडीशी मोहरी घालून घेतलेली, जिरं टाकून घेते आणि अद्रक लसूणची जी पेस्ट होती ती घालून घेते. एक हिरवी मिरची पण टाकलेली मी सोबत. छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. एक तेजपत्ता टाकलेला आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते आणि आपण जी पेस्ट केलेली होती ती पण टाकून घेऊया. कांदा आणि खोबरं, धने वगैरे सगळी पेस्ट ही मी टाकून घेते आणि छान परतून घ्यायची अगदी लाल रंग येईपर्यंत. चला तर मी इथे लगेच कांदा घालून घेते आणि हा टमाटा मीडियम साईजचा एक कापलेला आहे तो पण टाकून घेते. चांगल्या प्रकारे छान मऊसूद फ्राय होऊ द्यायचा आहे टमाटा कांदा आणि लगेच आपण मसाले ॲड करणार आहोत याच्यात. तर चांगल्या प्रकारे इथे आपले आता ही मटेरियल, ही पेस्ट सगळी छान फ्राय झालेली. लगेच मी आता इथे 1 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. 1 चमचा आहे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. थोडंसं धनेपूड टाकून घेणार आहे मी इथं आणि कांदा लसूण मसाला टाकून घेऊया आणि चांगल्या प्रकारे छान हे मसाले परतून घ्यायचे.
बघू शकता तुम्ही. मी आता चवीनुसार मीठ या मसाल्यांमध्येच ॲड करून घेणार आहे. अगदी भाजीला चव पण छान येते. आणि थोडंसं आता हे मसाले शिजण्यासाठी मी इथे गार पाणी टाकते आणि हे मसाले चांगले या पाण्यामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे. गरम पाणी केलेले ते ॲड करून घेते इथे आणि उकळी आल्यानंतर आपण शेव टाकून घ्यायची. आता लगेच मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकल्यानंतर लगेच ही जी कस्तुरी मेथी ती थोडी मी हातावर क्रश करून अशा पद्धतीने टाकून घेणार आहे. भाजीमध्ये छान फ्लेवर उतरतो आणि भाजीला उकळी आली की लगेच आपण शेव टाकून घेऊया. बघू शकता अगदी गरम पाणी टाकल्याने आपला कट असा वरती आलेला आहे छान प्रकारे. अगदी चमचमीत भाजी दिसते. भाजीला इथे चांगल्या प्रकारे उकळी आलेली, मी लगेच ही शेव टाकून घेते आणि छान प्रकारे मिक्स करून घेते. आता भाजी आपण 5 मिनटं छान उकळून जाऊ देऊया. चला तर बघू शकता तुम्ही, आता आपली शेवभाजी इथे परफेक्ट अगदी रेडी झालेली. अगदी घमघमाट वास असा खमंग सुटतोय. चला तर आपण गरमागरम लगेच सर्व करून घेऊया. चला तर मी आता इथे छानपैकी भाजी सर्व करून घेतलेली गरमागरम, सोबत पोळी घेतलेली आणि काकडी पण ठेवून घेतलेली. आणि आता लोणचं ठेवून घेऊया. अगदी नवस लोणचं भरलेले. लोणचंची रेसीपी आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला मी अपलोड केलेली आहे, नक्की बघा. आणि सोबत कांदा ठेवून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही ही रेसीपी नक्की ट्राय करा आणि आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि शेअरही करा. बघू शकता तुम्ही भाजी अगदी चमचमीत, चळचळीत, चटपटीत अशी आलेली, अगदी हॉटेलसारखी. धन्यवाद.